कोरियन स्किन केअर सध्या मार्केटमध्ये खूप जास्त वाजलं जात आहे हे नाव. Korean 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 facials आलेले आहेत, कोरियन क्रीम आले आहेत, कोरियन सिरम आलेले आहेत, बट हे खूप जास्त महाग आहेत. तर मी आज तुमच्यासाठी माहिती घेऊन आलेली आहे कोरियन स्किन केअर नेमकं काय आहे आणि याचं नेमकं याच्यात काय काय आहेत आणि याला ऑप्शन्स तुम्ही आपले स्वस्तातले फार्मसी प्रोडक्ट किंवा घरगुती कुठल्या पद्धतीने तुम्ही कोरियन स्किन केअर करू शकतात यावरचं आजचं सेशन आहे. कोरियन स्किन केअर म्हणजे काय? अगदी प्लेन आणि गोरी पान त्वचा ही कोरियन लोकांची असते आणि ते तुम्ही तुमच्या याच्यामध्ये अप्लाय करून तुमची स्किन तसं करू शकतात असं तुम्हाला त्या ॲडव्हर्टायझिंग मार्केटिंगमधून दाखवलं जातं आहे. Korean skin care product, mostly Korean skin care जे आहे हा बेस तांदळाचा आहे, तुम्ही बघू शकतायत. तुम्ही जर का रोज एका वाटीमध्ये तांदूळ भिजत घालून टाकलेत आणि त्याच्यावर जे पाणी येते, दोन तास तांदूळ एका वाटीतल्या पाण्यामध्ये घालून ठेवा. एक पोहे खायचा चमचा तांदूळ घ्या आणि वाटी भरून पाणी टाकून द्या आणि दोन तासांनी ते जे पाणी आहे त्या पाण्याने तुम्ही तुमचा जर चेहरा धुतला, हे काम तुम्ही सात ते आठ दिवस करून बघा, तुमच्या चेहऱ्यावरचे डाग तुम्हाला नाहीसे झालेले दिसतील. याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला एक वेगळा ग्लो आलेला दिसेल आणि चेहऱ्यावरचे असे बारीक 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 जे स्पॉट्स किंवा लाईन असतात टॅनिंगच्या त्या निघालेल्या असतात. हो, एवढं फक्त तांदळामुळे होते. सात ते आठ दिवस तुम्हाला हे कंटिन्यू करावं लागते. कोरियन स्किन केअरचा मेन बेस हा नॅचरल आहे, याच्यात केमिकल खूप कमीच आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. या नॅचरल बेसमध्ये ॲलोवेराचा सुद्धा खूप जास्त हे आहे. तर त्यांनी असं दाखवलेलं आहे की ॲलोवेराचा जो जेल आहे तर तो जेल ते खूप जास्त प्रमाणामध्ये असा आपण जसा अंड पूर्ण मिक्स करतो ना त्या प्रमाणामध्ये पूर्ण शेक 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 करतात आणि त्याला फेस येईपर्यंत. तर आपण ते को कोरफडीचा गर मिक्सरमध्ये घालायचा आणि ते मिक्सरमध्ये चांगलं तीन चार मिनिट फिरवायचं आहे, त्याच्यावर पूर्ण असा फेस आणि ते अगदी चिकट होते. ते काढल्यानंतरून ते पूर्ण तुमच्या डोक्यावरून पूर्ण तुमचा चेहरा, मान पूर्ण एवढं गळेपर्यंत तुम्हाला ते टाकायचं आहे आणि ते फक्त मसाज करायचे आणि ते वीस मिनटं सोडायचं आहे. मी हे ट्राय केलं आहे आणि याचे रिझल्ट खरोखर म्हणजे खूपच सुंदर होते. भरपूर पातळ प्रमाणामध्ये फेस येईपर्यंत ते कोरफड वाटायचे, छान मोठ्या प्रमाणात भरपूर मोठा कोरफडीचा गर घेऊन आणि ते तुम्ही पूर्ण केसांना, चेहऱ्याला, मानेला पूर्ण लावायचे आणि ते पूर्ण वीस मिनटं ठेवा आणि नंतरून जर का तुम्ही आंघोळ केली तर तुम्हाला दिसेल तुमचे केस आणि तुमचा चेहरा हे खूपच सिल्की स्मूथ झालेले दिसतात. कोरियन स्किन केअर प्रोडक्ट हे मार्केटमध्ये काही बेसिक पण आलेले आहेत जे की तुम्ही घेऊ शकताय. जसं की तुम्ही कोरियनमधले स्क्रब्स आलेले आहेत, जे स्क्रब त्यांनी कोरियन स्क्रब दाखवलेले आहेत. कोरियन स्क्रब तुम्ही घरी पण करू शकता. तांदूळ मिक्सरमधून वाटून घ्यायचा, तांदूळ एका वाटा ता तांदळाचं पीठ एका वाटीत टाकायचं, त्याच्यात क्लिन्झिंग मिल्क टाकायचं, मिक्स करायचं, झाला तुमचा स्क्रब. हाच स्क्रब तुम्हाला मार्केटमध्ये मिळतो आहे सातशे ते आठशे रुपयाला. ॲक्च्युली यस, फक्त तांदळाचं पीठ आणि त्याच्यात क्लिन्झिंग मिल्क त्यांनी.